नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही व्हिडिओचं टायटल थंबनेल बघितलं असेल आणि आज आपण अतिशय महत्त्वाच्या आणि ज्वलंत प्रश्नावर सध्या बोलणार आहोत, कारण सध्याच्या सिच्युएशनमध्ये तरी आता जे आपले व्हिडिओ आपला व्हिडिओ बघत आहेत किंवा आपल्या आसपास तरी हा प्रश्न खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा, की शिक्षण सेवका सेवक पद रद्द होणार का किंवा शिक्षण सेवकांचं मानधन वाढणार का, या गोष्टी आहेत. तर याबद्दलच आपण बोलणार आहोत. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. बघा मित्रांनो, गेल्या काही दिवसांमध्ये म्हणजे या वर्षभरामध्ये जवळजवळ सोळा सोळा हजारांपर्यंत शिक्षक म्हणजे प्राथमिक शिक्षक भरती झालेली आहे. आता आकडा एवढा दिसत असला तरी प्रत्यक्षामध्ये काही जणांचं डबल डबल सिलेक्शन झालेलं आहे, त्यामुळे आपण जवळजवळ रॅन्डम जर आकडा पकडला तर पंधरा हजारांपर्यंत शिक्षक भरती झालेली आहे. आणि ज्या बऱ्याचशा जणांना माहीत आहे की खूप विद्यार्थी असे आहेत की ज्यांचा स्वतःच्या जिल्ह्यापासून हजार, अकराशे, बाराशे, सातशे, आठशे, चारशे, पाचशे किलोमीटर दूर नंबर लागला आहे. जवळजवळ सग बऱ्यापैकी विद्यार्थी असे आहेत की अडीचशे किलोमीटरपासून ते हजार किलोमीटर, बाराशे किलोमीटरपर्यंत नंबर लागला आहे. याचा अर्थ स्वतःच्या जिल्ह्यामध्ये खूप कमी विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला आहे, बऱ्यापैकी विद्यार्थी इकडे तिकडेच लागलेले आहेत. अशा सिच्युएशनमध्ये मित्रांनो, ज्या ठिकाणी ते राहत आहेत त्या ठिकाणचं भाडं देणं, त्याचबरोबर बरेच म्हणजे या भरतीमध्ये लागलेले अभियोग्यताधारक जवळजवळ सगळेच तीस प्लस, बरोबर, काही तर प्लस पस्तीस प्लस आहेत. मग त्यांची फॅमिली आहे, मुलं आहे, शाळा आहेत, घर आहे, राहणं, खाणं, पिणं आणि हे सगळं फक्त सोळा हजार, सोळा हजारही पूर्ण मिळत नाही. आमचे जे शिक्षण सेवक बंधू आहेत त्यांचे दोनशे रुपये देखील कपात होते आणि दोनशे रुपयाचं महत्त्व हे आम्हाला आत्ता कळत आहे, कारण की एवढ्या पंधरा हजार सातशे नव्याण्णव रुपयांमध्ये काहीच होत नाही. तुम्हाला माहीत, जर तुम्ही विचार केला की राहणं, खाणं, पिणं, सध्याची महागाई, कुठे जाणं येणं, शाळेमध्ये जाणं येण्याला लागणारा खर्च, मुलांची फीस, पुन्हा मुलांचा दवाखाना, त्याचबरोबर रूमचं रेंट, रूमचं डिपॉझिट, खूप जणांकडे डिपॉझिट भरायला देखील पैसे नव्हते. आणि अशा इतक्या कठीण प्रसंगामध्ये सध्या सरकारी नोकरी मिळून देखील शिक्षण शिक्षक हे खुश नाही आहेत, कारण त्यांच्यावर शिक्षण सेवक नावाचं एक जो शिक्षण सेवक नावाची एक हे लावलेली आहे आणि ते शिक्षण सेवक शिक्षण सेवक आहेत, परंतु त्यांना इतका तुटपुंजा पगार दिलेला आहे. हे शिक्षण सेवकही आम्ही मान्य केलं असतं, परंतु ते केव्हा, जेव्हा आम्हाला एकविसाव्या वर्षी नोकरी मिळाली असती.
कारण ज्यावेळी आमच्या अभियोग्यताधारकांचं डी एड झालं ना, आमच्या डी एड बेरोजगारांचं जेव्हा डी एड झालं त्यानंतर भरती प्रक्रियाच बंद होती आणि त्यानंतर आता कुठे गेल्या दोन हजार सतराची भरती म्हणजे एकोणावीसपासून थोडीफार भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. मग त्यावेळी एकवीस वर्षाच्या असणारे चौदा चौदा वर्षानंतर त्यांचं वय किती झालं असेल तुम्ही विचार करा ना, पस्तीस वर्ष तर सहजच झालेलं आहे. आणि मग अशा सिच्युएशनमध्ये एवढ्या महागाईच्या काळामध्ये जर त्यांचं सोळा हजारात कसं भागणार? आणि मग सोळा हजारात भागणार नाही म्हणून त्यांचं मानधन वाढवायचं का? तर अजिबात नाही. कारण की मानधनावर शिक्षक का काम करेल? कारण काम तेच कर करायचं आहे, काम तर तेच करायचं आहे, मग शिक्षण सेवक हा टॅग का? तर शिक्षण सेवक रद्द व्हावं म्हणून सध्या बरेचशा बऱ्याच ठिकाणी आपल्या अभियोग्यताधार म्हणजे आपल्या शिक्षकांनी, आपल्या शिक्षण सेवकांनी निवेदनं दिलेले आहेत. त्याचबरोबर काही ठिकाणी प्रयत्न चालू आहेत. तर ह्याच गोष्टी आहेत की शिक्षण सेवक रद्द व्हावं की मानधन वाढावं वाढा वाढलं जावं यावर सध्या मंत्रालयामध्ये विचारविनिमय सुरू आहे असं आपण ऐकलेलं आहे. परंतु आपल्याला शिक्षण सेवकच नको आहे, कारण शिक्षण सेवक असताना कुठल्याही शासकीय सुविधा मिळत नाही, कारण शिक्षण सेवकांना मानधन मिळतं. यांनी जर मानधन वाढवलं तरी देखील हे दोन ते तीन हजारापेक्षा जास्त मानधन वाढवणार नाहीये आणि मानधन वाढवून देखील तीन वर्ष शिक्षण सेवक कालावधी पूर्ण केल्याशिवाय सर्व्हिसमध्ये ते कंटिन्यू होत नाही. म्हणजे मधल्या काळामध्ये जर काही अपघात किंवा काही गोष्टी झाल्या तर त्यांना त्याचा कुठलाही लाभ त्यांना आणि त्यांच्या फॅमिलीला कुठलाही लाभ मिळत नाही. कारण आत्ताच्या भरतीमध्ये जवळजवळ आम आपल्या दहा ते अकरा शिक्षण सेवक असे आहेत ते विविध अपघातांमध्ये कुणाला अटॅक आला, कुणाचे अपघात झाले, कुणाचे शाळेत येताना जाताना अशा कुणाचे घरी म्हणजे असे अपघात झाले. काही तर शिक्षक असे आहेत की ज्यांना ऑर्डर मिळायच्या अगोदर म्हणजे सिलेक्शन झाल्यानंतर देखील त्यांच्यावर ही वेळ आली आणि जे काही जणांचं शिक्षण सेवक चालू असताना झालं. म्हणजे हे या भरतीनंतर बऱ्यापैकी शिक्षण सेवकांसोबत या गोष्टी घडल्या. मग त्यांचा जे शिक्षक स्वतःच्या जिल्ह्यापासून सातशे आठशे हजार किलोमीटर दूर राहत आहेत त्यांच्या सुरक्षेचं काय? ते सेवक म्हणूनच राहत आहेत ना. मग जर सेवक म्हणूनच मग आम्हाला आमचा तर जिल्हा मिळालेलाच नाहीये, मग शिक्षण सेवकच तुम्ही जर रद्द केलं आणि सर्व्हिसमध्ये जर आम्ही कंटिन्यू झालो आणि आम्हाला समान काम कामाचं जर समान वेतन मिळालं तर मिळालं म्हणजे मिळायलाच हवं, यासाठी समान कामाचं समान समान वेतन मिळायला हवं. कारण की जे काम आता जवळजवळ जेवढे शिक्षण सेवक म्हणून लागलेले आहेत त्यापैकी पन्नास टक्के लोकांनी मुख्याध्यापक चार्ज स्वीकारलेला आहे आणि ते सगळं काम करत आहे तरी देखील अतिशय कमी आणि मानधन मानधन मिळत आहे. सिक्युरिटी सध्या तरी तीन वर्ष काहीच नाही आहे. एवढ्या लांब राहून सध्या त्यांचा खर्च भागत नाही आहे. आपले जे शिक्षण सेवक आहेत की शाळा सुटल्यानंतर संध्याकाळी पार्ट टाईम कुठेही काम करत आहे. अगदी काही ठिकाणी तर म्हणजे सांगता येणार नाही अशा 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 ठिकाणी आपले शिक्षण सेवक काम करत आहे, कारण त्यांच्या फॅमिलीचं भागत नाही आहे. मग अशा सिच्युएशनला मानधन वाढवण्याऐवजी शिक्षण सेवक कालावधी रद्द केला जावा जावा यासाठी आपल्याला छोटं मोठं का होईना आंदोलन करणंच खूप गरजेचं आहे. बघूयात पुढे काय होतं, कारण तुम्हाला माहिती आहे की संतोष मगर सर स्वतः शिक्षण मंत्र्यांना वगैरे भेटून आले, तर त्यांनी सांगितलं होतं, तुम्ही ते ऐकलं असेल की त्यांचा इतका ॲप्रोच शिक्षण सेवक रद्द करण्याकडे ॲप्रोच नाही आहे. मग त्यांचं त्यांना असं वाटत असेल मानधन वाढवलं जाव जा म्हणजे मानधन वाढवतील पण आपल्याला मानधन वाढ नको. मग भलेही तो शिक्षण सेवक कालावधी त्यांनी एक वर्ष तीन वर्षाच्या ऐवजी एक वर्षावर केला तरी चालेल, परंतु शिक्षण सेवक रद्दच झालं पाहिजे. सोळा हजारात आम्ही आणखी एक वर्ष काढू, परंतु शिक्षण सेवक कालावधी नको. कारण जर मानधन त्यांनी दुप्पटही केलं तरी तीन वर्ष तुम्हाला शिक्षण सेवक कालावधी करावा लागेल मित्रांनो. मानधन वाढून काहीच उपयोग नाही आहे. त्यामुळे जो मुद्दा आता आपल्या काही शिक्षकांनी उचलला आहे तो अतिशय योग्य आहे, त्यावर आता प्रत्येकाने बोललं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी ट्विटर ट्रेंड राबवले जातात मित्रांनो, त्यामध्ये स्वतः प्रत्येकाने सहभाग सहभाग घ्या, ट्विटला रिट्वीट करा. त्याचबरोबर निवेदन तुम्हाला जर तुमच्या तुमच्या लेवलनी समजा तुमचं कुठे आमदार खासदार तुमच्या लेवलनी जर निवेदन देता येत असेल तर तिथं निवेदन द्या. ज्या ज्या ठिकाणी ट्विटर ट्रेंड राबवला जातो की बाबा शिक्षण सेवक रद्दसाठी ट्विटर ट्रेंड आहे तर तिथे तुम्ही सहभाग घ्या, म्हणजे जेणेकरून आपला मुद्दा हा उचलून धरला गेला पाहिजे. कारण आपण कमी विद्यार्थी नाही आहे, पंधरा हजार विद्यार्थी आहे, म्हणजे पंधरा हजार शिक्षक आहेत, आता विद्यार्थी म्हणता येणार नाही, पंधरा हजार शिक्षक आहेत. तर पंधरा हजार शिक्षकांचे प्रत्येकी जर चार फॅमिली मेंबर धरले, जास्तच आहेत, परंतु तरी देखील किती किती लोक होतात, तर तेवढा सपोर्ट आपला म्हणजे आपण आपली संख्या भरपूर आहे. कारण आत्ताच ही ह्या गोष्टी आत्ताच होऊ शकतात का, कारण की एवढी मोठी शिक्षक भरती यापूर्वी झाली नाही आहे. आणि ज्यावेळी शिक्षण सेवक लावलं गेलं होतं त्यावेळी राज्याची परिस्थिती खराब होती असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर आता एवढ्या चोवीस वर्षांमध्ये राज्याची परिस्थिती नक्कीच सुधारली असेल आणि सुधारलेली आहे. कारण जर ला म्हणजे आता आपण शासनाच्या योजनांवरच बोलू, जर लाडकी बहीण योजनेमध्ये जर दीड हजार तुम्ही त्यांना म्हणजे त्यांना देऊ शकतात काहीच न करता, तर मग शिक्षण सेवकांना आता पहिली गोष्ट शिक्षण सेवक सेवक हा शब्दच पुसला गेला पाहिजे. कारण जरी आपण सेवा करत असलो तरी पण आपण सेवक नाही, आपण विद्यार्थ्यांना जे काही म्हणजे ज्ञान देण्याचं काम करतोय, विद्यार्थी घडवण्याचं काम करतोय, त्यामुळे त्यांना सेवक म्हणू नका. शिक्षण सेवक हा काला म्हणजे हा टॅगच पुसला गेला पाहिजे. सहाय्यक शिक्षक म्हणून आम्हाला, उपशिक्षक म्हणून आम्हाला नियुक्त्या द्या आणि आम शिक्षण सेवक हा टॅग पुसला जावा, शिक्षण सेवक रद्द व्हावं. आणि जर तुम्हाला ठेवायचंच असेल तर फक्त तो एक वर्षाचा कालावधी केला जावा अशी आपली मागणी असायला हवी. हे मी माझं मत व्यक्त करत आहे. जर पूर्ण एक वर्षाच्या आतही ते जर रद्द करत असेल तर त्यात तर सगळेच जण म्हणजे त्यात खुश असणारच आहे, त्यात माझं वेगळं काही सांगण्याची गरज नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ना कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर आपल्याला काय गोष्टी करता येतील किंवा कुणी जर काही करत असेल तर आपण त्यांना कसं सपोर्ट करू यासाठी एकत्र राहणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. मग तुम्हाला असं वाटत असेल की फक्त मॅडम व्हिडिओवर बोलून होत नाही, तर तस तशा गोष्टी बिलकुल नाही मित्रांनो, की प्रत्येकानं मुद्दा उचलून धरा, मग कसा का असेना. तुम्ही जर समजा जर आपल्या एखाद्या नेत्याने समजा कुणी जर आपल्याला सपोर्ट करत असेल, तुम्हाला माहिती आहे की काही जण आहे की आपल्याला सपोर्ट करतात शिक्षण सेवक रद्द व्हावं किंवा या गोष्टी, तर त्यांनी केलेल्या फेसबुक पोस्टवर कमेंट करणं, कारण या गोष्टी तुम्ही जर केल्या तर त्यामुळे काय होणार की हा मुद्दा सग म्हणजे तो मुद्दा सगळ्यांच्या निदर्शनास आला पाहिजे की हा मुद्दा किती गरजेचा आहे. सध्या शिक्षकांवर म्हणजे काही ठिकाणी पेमेंट होत आहे, काही ठिकाणी तर पेमेंट होत नाही आहे. मग अशा वेळेस त्यांनी कसं करायचं, जेंट्स टीचरनी कसं करायचं? त्या लेडीज टीचरचं आहे की हजबंड असू शकतात जॉबला किंवा अशा गोष्टी असू शकतात, तसं प्रत्येकालाच त्रास आहे, परंतु त्यांनी कसं करायचं? जर ज्या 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 ठिकाणी दोन दोन महिने पेमेंट होत नाही, काही ठिकाणी तर आपले शिक्षक जॉईन झालेले आहेत परंतु त्यांना अजून पेमेंटही मिळाला नाही आहे, मग त्यांनी एवढा दिवस सर्वाईव्ह कसं करायचं? तर हा मुद्दा सगळीकडे गेला पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ आहे की आपला मुद्दा गेला पाहिजे. व्हिडिओच्या माध्यमातून बोललं गेलेलं कधी ना कधी कुठं ना कुठं कसं ना कसं व्हायरल होतं आणि मुद्दे तिकडे म्हणजे राज्यकर्त्यांकडे म्हणजे जे काही सध्या आता शासनामध्ये आहेत त्यांच्याकडे ते मुद्दे गेले पाहिजे आणि हा मुद्दा खूप जास्त महत्त्वाचा आहे आणि ह्या मुद्द्यावर काहीतरी केलं पाहिजे असं जर असं जर त्यांच्या निदर्शनास आलं तर नक्कीच त्यावर काही ना काही तोडगा निघेल, कारण आपला मुद्दा तिथपर्यंत गेला आहे, परंतु तो मुद्दा खूपच जास्त महत्त्वाचा आहे हे आपल्यालाच पटवून द्यायचं आहे. यासाठी आपल्याला जे काही करता येईल ते आपल्याला आपल्या दृष्टीने करायचं आहे, कारण हाच एक महिना मला असं वाटतं की शिक्षक भरतीसाठी सुवर्णकाळ आहे. म्हणजे हा महिना म्हणजे जे काही निवडणुकीचा च्या पूर्वीचा जो काही कालावधी आहे तोच कालावधी काहीतरी घडू शकतं. एकदा सरकार बदललं किंवा एकदा सरकार नवीन निवडणुका झाल्या आणि सरकार आलं तर त्यानंतर ते प तितक्या प्रमाणामध्ये तो प्रश्न म्हणजे कुठलाच प्रश्न हा त्या पद्धतीने सोडवला जात नाही जो निवडणुकीपूर्वी सोडवला जातो, हे प्रत्येकाला माहीत आहे. त्यासाठी ह्या गोष्टी आहे. शिक्षण सेवक कालावधी रद्दच झाला पाहिजे आणि जर शिक्षण सेवक कालावधी रद्द नाही झाला झाला म्हणजे त्यांनी केलाच नाही तर आम्हाला पूर्ण फुल पेमेंट द्या, जे सध्याच्या सध्या हे झाल्यानंतर पेमेंट येतं ते पूर्ण पेमेंट द्या आणि मग तो टॅग राहू द्या असं आपण म्हणू शकतो, पण तेही गरजेचं नाही. आम्हाला सोळाच हजार द्या एक वर्षासाठी, परंतु टॅग काढा. आम्हाला शिक्षण सेवक कालावधी पूर्णतः रद्द करा, अगदी सुरुवातीपासून म्हणजे जॉईनिंगपासूनही रद्द केलं, जे आता नवीन जॉईन होणार आहे तरी देखील ते योग्यच राहील, कारण की काम भरपूर करावं लागतं, काम काही कमी नाही आहे काम, आणि त्याचा समजा मोबदला मिळायलाच हवा, कारण की शिक्षकांचं भागत नाही आहे. अतिशय बिकट परिस्थितीमध्ये सध्या आपले शिक्षक दिवस काढत आहे आणि राज्यातील पिढी घडवणाऱ्या, देशाची पिढी घडवणाऱ्या शिक्षकांवर जर ही वेळ येत असेल तर यासारखं म्हणजे यासारखं निंदनीय यासारखी निंद निंदनीय गोष्ट दुसरी कुठली नसावी असं मला वाटतं. तर मला असं वाटतं हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, परंतु हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करावा असं मला वाटतं. तर यानंतर शिक्षण सेवक रद्द होण्यासाठी जर कुठला लढा उभारला गेला किंवा आणखी काही आणखी काही गोष्टी झाल्या तर त्याबद्दल मी तुम्हाला तशा गोष्ट म्हणजे त्याबद्दल मी माहिती देतच राहील. सध्या फक्त तुम्हाला माहिती आहे की काही जणांनी निवेदनं दिलेली आहेत, त्याचबरोबर मगर सर काही ठिकाणी म्हणजे जाऊन मुख्यमंत्र्यांना वगैरे भेटण्याचा प्रयत्न केला, पण काही गोष्टी तशा प्रकारे झालेल्या नाही आहे. परंतु आपला मुद्दा तिथपर्यंत गेला आहे, ही गोष्ट पॉझिटिव्ह झाली आहे. त्यावर काहीतरी होणार आहे, पण आपल्याला काहीतरी नको आहे, आपल्याला शिक्षण सेवक रद्दच हवं आहे, एवढी एक आपली मागणी आहे. तर याच गोष्टी होत्या मित्रांनो. मला फक्त यामधून तुम्हाला सांगायचं होतं की आपल्याला यावर म्हणजे थोडंसं आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे. तर बघूया आपण काय करता येईल. ज्या प्रकारे गोष्टी घडल्या त्या प्रकारे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्नच करणार आहे. तर यासाठी तुम्हाला एकत्र राहायचं आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथे जा, चॅनल जॉईन करा. काही प्रश्न असतील तर तुम्ही तिथे मला विचारू शकता. आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.